विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काही दिवसांपूर्वी शहरातील संपूर्ण स्वच्छतेच्या सर्वेक्षणासाठी केंद्राचे पथक तपासणी करून गेले होते. आता कचरामुक्त शहरच्या सर्वेक्षणासाठी केंद्राचे आठ जणांचं पथक शहरात दाखल झालंय.
महानगरपालिकेने संपूर्ण स्वच्छता अभियानांतर्गत शहरातील कचऱ्यावर शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करण्यासाठी चिकलठाणा, पडेगाव आणि हर्सुल येथे प्रत्येकी दीडशे मेट्रिक टन क्षमतेचे कचरा प्रक्रिया प्रकल्प सुरू केले. तसेच कांचनवाडी येथे तीस मेट्रिक टन क्षमतेच्या ओल्या कचऱ्यावरील प्रक्रिया प्रकल्प उभारला आहे. त्यासोबतच रेड्डी कंपनीमार्फत घरोघरी जाऊन कचरा संकलन केला जातोय. तसेच नारेगाव येथील कचरा डेपोवर बायोमायनिंगची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शहर कचरामुक्त करण्यासाठी महापालिकेने दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ अभियानांतर्गत शहरांचं सर्वेक्षण करून त्यांना बक्षिसे दिले जात आहेत. केंद्र सरकारकडून स्वच्छ सर्वेक्षणासाठी तीन टप्पे ठरवण्यात आले. पहिल्या टप्प्यात संपूर्ण शहराचं स्वच्छ सर्वेक्षण, दुसऱ्या टप्प्यात कचरामुक्त शहराचं सर्वेक्षण, तिसऱ्या टप्प्यात वॉटर प्लस यानुसार सर्वेक्षण होणार आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छता अभियानांतर्गत कचरामुक्त शहराचं सर्वेक्षण करण्यासाठी केंद्रातून आठ जणांचं पथक शहरात दाखल झालंय. हे पथक वॉर्डा वॉर्डात जाऊन सर्वेक्षण करणार आहे. तसेच वॉटर प्लस याबद्दल देखील सर्वेक्षण केले जाणार असल्याचं उपायुक्त विजय पाटील यांनी सांगितलं.